Audio Jungle.
Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. अरे यार, हे पंपचे साईन का आले परत? मित्रांनो, एकदा स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे the art of himalayan. तर आज पुन्हा एका नव्या भटकंतीची सुरुवात झालेली आहे आणि आम्ही आज जाणार आहोत मेहसाणापर्यंत आणि आम्ही ह्या वेळेला कव्हर करणार आहोत पूर्ण RannOfKutch. तर ॲक्च्युली राईड खूप आधीच सुरू झालेली, बट मी व्लॉग नाही स्टार्ट केलेला, आत्ता व्लॉग स्टार्ट करतो आहे. त्यात आम्ही निघालो आहे सकाळी 3 वाजता, 3 काय बोलतोय, सॉरी, 4 वाजता. बट माझ्याबरोबर जो लडाख राईडला रोहन होता त्याच्या गाडीचा थोडा इश्यू झाला, सो ते सॉल्व करण्यासाठी आम्ही थांबलेलो. आता रोहन सर्व्हिस सेंटरला थांबला आहे KTMच्या, तोपर्यंत आम्ही पुढे चाललो आहे आणि त्याच्यासोबत प्रथमेश थांबला आहे. तर ऑलरेडी भरपूर लेट झालेलं आहे आणि आज आमचे जवळजवळ 650 किलोमीटरची राईड आहे. बघू केव्हा पोचतोय. प्लॅन तर होतं आता ॲक्च्युली ह्या वेळेलापर्यंत ब्रेकफास्टला पोचायचा, बट ते काय आता वाटत नाही आम्ही पोचणार, कारण मी अजूनही ठाण्यातच आहे. ह्या वेळेला थोडा अँगल मी नवीन मॉड्स लावले, थोडा अँगल चेंज झाला असेल होपफुली. मी अजून चेक नाही केलं, बट आता ब्रेकफास्टला थांबू तेव्हा 2-3 फुटेज असे बघू आणि जर वाटलंच तर अजून थोडासा अँगल चेंज करू. बाकी बघू, एक्सायटेड आहे. लडाखनंतरची पहिलीच मोठी राईड आहे लडाखमध्ये. तर अजून व्हिडिओ माझे अपलोड होतातच आहेत, माहीत नाही कधीपर्यंत होईल, बट हे व्हिडिओचं रेकॉर्डिंग पण आता स्टार्ट झालं आहे. सो आता आम्हाला बाकीचे मेंबर्स भेटणार आहेत अहुराला. आधी इनिशियल प्लॅन होता त्याच्यामध्ये आम्ही दहिसरला भेटणार होतो, बट आता अहुराला भेटणार आहे, कारण आधीच लेट झालेलं आहे. ही राईड आमच्या राय मोटो क्लबने ऑर्गनाईज केली आहे आणि या ग्रुपसोबत आपण गोवा राईड पण केलेली, ती एक्स्ट्रीमली सक्सेसफुल होती. आणि ऑलमोस्ट एका वर्षानंतर, एक नाही, ऑलमोस्ट 1.5 इयर नंतर आपली ही वाली राईड राहायची होते. आपली राईड असणार आहे ऑलमोस्ट 7 दिवसांची. आम्ही पूर्ण कच्छ कव्हर करणार आहोत. परत बरेच सारे जागा आहेत आयटनरीमध्ये, खूप काय काय लिहिलेलं, सगळं माझ्या लक्षात नाही राहिलं. सारखं फर्स्ट डे एवढं काय दाखवण्यासारखं नसणार, कारण फर्स्ट डे आम्ही मेहसाणाला पोचायचं आहे, that is in Gujarat. मग तिकडनं जे दुसऱ्या दिवशीपासून जे राईड असणार आहे, म्हणजे उद्यापासून जे, ते पूर्णपणे एक्सप्लोअर करायचे राईड आहेत.
अजूनही आम्ही अहुराला पोचलेलो नाही आहे. सो अहुरा अजून ऑलमोस्ट नाही म्हटलं तरी I think 65 होतं ना, 64 20, अजून 44 किलोमीटर आहे, जवळजवळ 50 किलोमीटर अजून अहुरा आहे. आणि इकडे मरणाची भूक लागलेली आहे आम्हाला, बट हा रोड, ही बाईक आणि हे दृश्य काय पाहिजे अजून? पण मला खायला पाहिजे. मेरे को भूक लगा रे. 19,000 किलोमीटर झालेले आहेत फायनली आपल्या हिमालयांवरती. Congratulations, congratulations. अजून अहुरा पोचलो नाही आहोत आम्ही. जवळच आलं असेल असं एक्सपेक्टेड आहे, कारण बराच वेळ झाला, कारण 65 किलोमीटर्स होतं जेव्हा मी लास्ट बघितलेलं. सो आता जवळजवळ सकाळपासून माझे 130 किलोमीटर झालेले आहेत आणि तरी पण अजून आम्ही महाराष्ट्रातून बाहेर नाही पडलो आहे. वाजले आहेत का तरी 9:45. बाकी राईड थोडी बोरिंग आहे, कारण स्ट्रेट स्ट्रेटच असतं आणि एवढं मेन आपली राईड कधी बघायला गेलं तर उद्या होणार, कारण दर मोठ्या राईडला पहिला दिवस हा नुसता त्या डेस्टिनेशनपर्यंत पोचायचं किंवा त्या जागेपर्यंत पोचायचं तेवढंच असतं. खरा प्रवास होतो तो दुसऱ्या दिवशीपासून चालू होतो, कारण तेव्हा आपण एक्सप्लोअर करायला स्टार्ट करतो. तर आमच्यासोबतही तेच होणार आहे. आम्ही उद्या म्हणजे आज मेहसाणाला पोचल्यावर उद्यापासून आमचे जे जिकडे जिकडे जायचे ते जागा ठरलेल्या आहेत आयटिनरीमध्ये, सो ते उद्यापासून आम्ही एक्सप्लोअर करणार आहोत. ओके, सो आता आम्ही आहुरामधून निघालेलो आहोत आणि 11 वाजलेत. आता प्लॅन आहे सुरत नंतर थांबायचा. बघू, तिकडनं प्रथमेश आणि रोहनचं काम पण झालेलं आहे, सो तेही निघालेले आहेत. आणि आता इंटरकॉमचा इश्यू असा झाला आहे की आयफोनवाले ते लोक कनेक्टेड होऊ शकतात, बट माझा अँड्रॉइड असल्यामुळे मला त्यांच्यासोबत कनेक्ट नाही होता होत आहे. सो आता एक छोटासा ब्रेक घेतलेला आम्ही, निंबू पाणी वगैरे प्यायलो आणि आता बॅक ऑन रोड. प्लॅन असा आहे की भरूचच्या इथे जेवायला थांबायचं, भरूच नाही तर सुरतच्या इथे.
ओके, तर आता एक फ्यूल स्टॉप झाला आमचा. आता डायरेक्ट लंचला थांबू. अरे यार, गुजरातमध्ये पेट्रोल कम्पॅरेटिव्हली स्वस्त आहे, 101 पॉवर. मित्रांनो, आता आम्ही लंच थांबलेलो. हे ते लंचचं लोकेशन आहे. सॉरी, मला गुजराती वाचता येत नाही, बट ऑथेंटिक गुजराती फूड आम्ही आज खाल्लेलं आहे. लंच मस्त होता एकदम. उंधियो खाल्ला, त्याच्यानंतर पनीरचं काहीतरी होतं. मला एक्झॅक्ट डिशेसचं नाव पण नाही माहिती, बट लंच एक नंबर होतं. हे ते हॉटेल तुम्हाला दिसत असेल तर. कॅमेरा अँगल मी थोडा आता अजून चेंज केला. आता सगळे रेडी आहेत लाईनअपसाठी आणि आपली गाडी पण रेडी आहे. निघूया, भेटू तुम्हाला डायरेक्ट रोडवरती.
Stars up above me, stars in my eyes, fire below me, starting to rise. I'm my own captain, hanging on tight tonight. Pointless to try and turn back the time. I've never been this old in my life. Load up my spaceship, tear through the sky. I might leave regrets and wishes and hopes and bets and wondering what would happen. Think I leave it all behind. I don't wanna wake up and let my dreams die. This moment I'm making mine. Don't tell me I'm wasting time. I'll show you what I'm made of and give my dreams.
चालू करत होतो, एवढा भारी व्ह्यू आहे बाजूला. मी इथेच लावतो. तर मित्रांनो, जसं मी तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दाखवलंच होतं, आम्ही आलो आहे नर्मदा रिव्हर पॉईंटला.
The light is fading fast from this old town, we gotta go.
हा त्याचा पूर्ण व्ह्यू आहे.
Our bags are packed, so what we waiting for? There's no point in delaying what we both already know. Escape this time with me. Escape this time.
तर सुप्रभात मंडळी, काल आम्ही रात्री 12:30ला इथे पोचलो. हॉटेलचं नाव आहे the sun glorious, Modhera टेम्पलजवळच आहे. आणि आता सगळे तयारी करतात. जास्त काल ताकद नव्हती, सो 12:30 वाजता येऊन काय आम्ही व्लॉग नाही केला, व्लॉग एंड पण नाही केला. तर हा व्लॉग मी इथेच एंड करतो. ही सिरीज भन्नाट होणार आहे त्याची गॅरंटी आहे मला, कारण आयटेनरीमध्ये एवढं काय काय लिहिलं आहे, बघू आता काय काय कवर करतो आहे. सो जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू आपण थोड्या वेळात तयारी करून बाईकवरती.
With me. We could rent a room and watch the stars dance round the moon.